जय शिवराय मित्रांनो. शेती पिकाचे वन्य प्राण्यांकडून होणारे नुकसान असेल, वन्य प्राण्यांकडून शेती पिकाची होणारी नासधूस असेल किंवा शेतकऱ्यांवर वाढते हल्ले असतील, या सर्वांवरती एक उपाययोजना म्हणून राज्यातील लोकप्रतिनिधींकडून राज्य सरकारकडे एक मागणी करण्यात येत होती, ती म्हणजे solar कुंपण योजनेसाठी 100% अनुदान देण्यात यावे. आणि याच लोकप्रतिनिधींच्या मागणीला अनुसरून राज्य सरकारने एक घोषणा केलेली आहे, ती म्हणजे solar कुंपण योजनेसाठी आता शेतकऱ्यांना 100% अनुदान देण्यात येणार आहे. आणि या solar कुंपण योजनेमधून 100% अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र आहेत ह्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्यामध्ये महाडीबीटी अंतर्गत ही solar कुंपण योजना सुरू होती आणि त्यामध्ये या योजनेसाठी शेतकऱ्यांना 75% इतकं अनुदान देखील देण्यात येत होतं. परंतु काही शेतकऱ्यांच्या त्यावरती तक्रारी आल्या, काही शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत अनुदान मिळालं नाही, काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पण त्यांच्या शेतामध्ये solar कुंपण बसवण्यासाठीचा खर्च हा जास्त होता. अशा अनेक तक्रारी शासनाला प्राप्त झाल्याच्या नंतर शासनाने आता या solar कुंपण योजनेसाठी 100% अनुदान देण्याची घोषणा जाहीर केलेली आहे. आणि ही योजना श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना या योजनेअंतर्गत राबवली जात आहे. राज्याचे वनमंत्री श्री नाईक साहेब यांनी solar कुंपण योजनेसाठी 100% अनुदानाची घोषणा जाहीर केलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी महाडीबीटी अंतर्गत जी solar कुंपण योजना राबवली जात होती या योजनेमध्ये शेतकऱ्यांना 75% अनुदान मिळायचं, म्हणजेच एका शेतकऱ्याला 15,000 रुपये इतकं अनुदान मिळत होतं. परंतु आता solar कुंपण योजना नवीन अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना 100% अनुदान यावरती मिळणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आता solar कुंपण योजनेमधून 20,000 रुपये इतकं अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती लॉग इन करून अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये राज्यातील जी गावं वनक्षेत्राअंतर्गत येतात अशाच गावांमध्ये ही योजना राबविण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे तुमचं गाव या योजनेमध्ये पात्र आहे की नाही याची अगोदर खात्री करा, नंतरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज सादर करा. आता तुमचं गाव या solar कुंपण योजनेसाठी पात्र आहे की नाही हे कुठं तपासायचं, तर सोपी पद्धत आहे. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवरती तुम्ही शेतकरी म्हणून लॉग इन करा, त्याच्यानंतर अर्ज सादर करा या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही solar कुंपण योजनेसाठी अर्ज सादर करण्याचा प्रयत्न करा. जर या योजनेमध्ये तुमचा अर्ज सबमिट झाला तर तुमचं गाव या योजनेसाठी पात्र आहे आणि जर तुमचं गाव या योजनेमध्ये पात्र नसेल तर तुम्हाला एक एरर दाखवला जाईल, तो म्हणजे की solar कुंपण योजनेसाठी तुमचं गाव पात्र नाही असा त्या ठिकाणी तुम्हाला एरर दाखवण्यात येईल. त्यावरून तुम्ही समजून जा की तुमचं ह्या योजनेमध्ये गाव पात्र आहे की नाही किंवा समाविष्ट आहे की नाही.
त्यामुळे इतरत्र कुठेही तुम्हाला तपासणी करण्याची गरज नाही. मित्रांनो, शेतकऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि शेती पिकाची नासधूस कमीत कमी कशी होईल या दृष्टिकोनातून राज्य सरकारने जाहीर केलेली ही सोलर कुंपण योजना अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून या योजनेचं स्वागतच केलं जात आहे. आणि तुम्हाला जर वन्य प्राण्यांचा त्रास असेल, तुमच्या शेतामध्ये जर वन्य प्राणी येऊन शेतीची नासधूस करत असेल, पिकाची नासधूस करत असतील तर तुम्ही या योजनेमधून सोलर कुंपण बसवून घ्या. त्यामधून 100% अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ह्या सोलर कुंपण योजनेमधून सोलर कुंपण बसवण्यासाठी तुम्हाला खर्च देखील खूप कमीत कमी येणार आहे. मित्रांनो, हे होतं महाराष्ट्र शासनाच्या सोलर कुंपण योजनेच्या 100% अनुदानाबद्दलचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं अपडेट. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडली असेल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.